नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे फार मोठे नुकसान झाले. राजहंसगड येथील गंगाधर पवार यांच्या शेतात असलेल्या पवार ॲग्रो फार्मचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. यामध्ये जवळपास साडेपाच लाख रुपयांपर्यंत हानी झाली आहे. शुक्रवारी दुपारी अचानक वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली व यामध्ये शेडचे सर्व पत्रे उडून गेले. तसेच लहान कोंबडीची पिल्ले व कोंबड्या मरून जवळपास पाच ते साडेपाच लाख रुपयांपर्यंत नुकसान झाले आहे. यामुळे गंगाधर पवार यांचे फार मोठे नुकसान झाले असून शासनाने याची दखल घेऊन नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होतीये. या संपूर्ण प्रकारामुळे पवार यांना मोठा फटका बसलाय. शासनाने तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात येते आहे. सुळगा ग्रामपंचायत व्याप्तीतील तलाठी मराठे साहेबांनी या घडलेल्या प्रकाराची स्वतः जाऊन पाहणी केली आणि नोंद करून घेतली. संबंधित आपत्कालीन विभागाकडे तपशील पाठवून नुकसान भरपाई मिळवून देऊ असा भरोसा त्यांनी यावेळी दिला आहे.